राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 30 ऑगस्ट 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती खेड चाकण आवक 400 क्विंटल, कमीत कमी 3000 रुपये क्विंटल, सरसंद्र 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 25 क्विंटल, कमीत कमी 1600 रुपये क्विंटल, सरसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3850 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 78 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 697 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 3000, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती पुणे पिंपरी आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 3800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 1300 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक 9811 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.